आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
होलीफेथ इंग्लिश स्कूल व शाहू डी.एड कॉलेजांची शाहूराजांना मानवंदना. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणात छत्रपती शाहू अध्यापक विद्यालय व होलीफेथ इंग्लिश स्कूलच्या वतीने शाहू जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना डीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही एन पाटील यांनी शाहूराजांच्या अलौकिक कार्यामुळेच ते लोकराजे झाले, त्यांना बहुजन समाजाचा खराखुरा आधारवड म्हणावा लागेल, असे गौरवोद्गार काढले. डीएड कॉलेजकडून स्कूलचा शिक्षक स्टाफ व विद्यार्थ्यांचे स्वागत व अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. स्कूलचा चौथीचा विद्यार्थी रेहान मणीर हा शाहूराजांच्या वेशात आल्याने सर्वांनाच कौतुक वाटले. यावेळी प्राचार्य डॉक्टर विलास पाटील, डॉक्टर निशा तांदळे, प्राध्यापक कांचन खराटे, प्राध्यापक डॉक्टर राम चट्टे, प्राध्यापक मीनल पाटील, श्री प्रदीप कोळी व सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी Rohan Desai.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.